इचलकरंजी सम्राट अशोकनगर येथील शाळा क्रमांक बारा लवकरात लवकर नवीन बांधून द्या. सुनील जावळे, भीमशक्ती सामाजिक संघटना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी महानगरपालिका उपायुक्त यांना निवेदन. सदर निवेदनात असे म्हटले आहे की इचलकरंजी सम्राट अशोकनगर येथे शाळा नंबर बारा ही शाळा गेली पन्नास वर्ष पूर्वी बांधलेली असून या शाळेमध्ये सदर परिसरातील झोपडपट्टीमधील विद्यार्थी शिक्षण घेत होते, परंतु ही शाळा काही वर्ष बंद झाली आहे. तरी भीमशक्ती सामाजिक संघटनेना यांच्या वतीने वारंवार सदर शाळा नवीन बांधून द्यावी ही मागणी करत असून सदर शाळेमध्ये आजूबाजूच्या झोपडपट्ट्यातील मुलं शिक्षण घेत आलेले आहेत. तर ही सध्या जीर्ण झालेली शाळा इचलकरंजी महानगरपालिका माध्यमातून पाडून त्या ठिकाणी नवीन मराठी शाळाचं बांधकाम द्यावे ही मागणी संघटना व झोपडपट्टी धारकांची आहे. खाजगी शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात डोनेशन घेतले जाते, ते झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब जनतेला परवडणारे नसून सदर सरकारी शाळा ही लवकरात लवकर बांधून देण्यात यावी. त्याचबरोबर सध्या सर्व सरकारी शाळा हळूहळू बंद होत आहेत. याच कारणाने गोरगरीब जनतेला शिक्षण विकत घ्यावे लागत आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेची मागणी आहे की सदर मराठी शाळेची इमारतीचे काम लवकरात लवकर चालू करण्यात यावे, दुसरे तेथे काहीही करण्यात येऊ नये. दुसरे काही झाल्यास सर्व भागातील नागरिक, झोपडपट्टीधारक तसेच भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने विरोध करण्यात येईल, असा इशारा यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांनी दिला. याप्रसंगी राहुल जावळे, कुणाल जावळे, अमोल लाखे, शशी लाखे आदी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
आज इचलकरंजी महानगरपालिकेला भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने मान्य आयुक्तांनी निवेदन देणं दिलेलं आहे की सम्राट अशोक नगर इथं मराठी शाळा बारा नंबर शाळा आहे. ती शाळा गोरगरीब झोपडपट झोपडपट्टीवाल्यांनी त्यांच्या मुलांसाठी ती शाळा लवकरात लवकर बांधून द्यावी आणि चांगल्या पद्धतीनं मुलांचं सुद्धा शिक्षण घेता येईल. जणू की बाहेर कुठं गोरगरिबांच्याकडे पैसे नाहीत की त्यांचं डोनेशन भरून भरून आता जास्तीत जास्त डोनेशन मागतात, त्यामुळं ती शाळा गोरगरिबांसाठी आहे. तर लवकरात लवकर ती शाळा बांधून द्यावी अशी आमची भीमशक्ती सामाजिक संघटनेची मागणी आहे.